हाय फ्रेंड्स, मी Nayana Vishwasrao. माझ्या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर सकाळचे साडेसहा वाजलेत आणि आम्ही निघालेलो आहोत गावाला. तर आम्ही कोणत्या गावाला चाललो हे सगळं तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे पाहायला भेटणार आहे. तर चला.
खूप दिवसानंतर मी आलेली आहे माझ्या माहेरी लग्नासाठी. तर माझ्या चुलत भावाचं लग्न आहे, तर फुल धमाल करतोय आणि त्यानंतर गावाचे जे नैसर्गिक सौंदर्य आहे त्याचासुद्धा अनुभव घेत आहे, निसर्गाचा अनुभव घेत आहे. किती सुंदर वातावरण आहे आमच्या गावाला, हे सगळं तुम्हाला पाहायचं असेल तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर समृद्धी महामार्गाने आम्ही चाललेलो आहोत छत्रपती संभाजीनगरवरून. तर केळेवाडी माझं माहेर आहे आणि आळेफाट्यापासून अगदी थोड्या जवळच आहे केळेवाडी हे गाव. तर चला फटाफट जाऊयात. खूप सुंदर निसर्गरम्य वातावरण आहे आणि काही वेळातच आम्ही पोचणार आहोत लग्न हॉलवर.
हाय फ्रेंड्स, तर आज आलेली आहे मी माझ्या चुलत भावाच्या लग्नासाठी. तर आम्ही आलेलो आहोत बेल्हा साकोरीला. तर छायाताई पण आहेत माझ्यासोबत. तर आता आम्ही इथे फुल धमाल करणार आहे. तर मी तुम्हाला दाखवते हॉल.
आराधना मंगल कार्यालयावरती हा लग्न सोहळा पार पडत आहे. तर आता आहे हळदीचा कार्यक्रम. हळदीच्या कार्यक्रमासाठी दुसऱ्या मंडपात जाण्या जायचं आहे हे सांगण्यासाठी मी स्टेजवर आले होते. तर अनाऊन्समेंट झाल्यानंतरच आता सगळेजण आम्ही आलेलो आहोत दुसऱ्या स्टेजवरती. तर रोहन आणि पूनमची हळद इथे लावण्यासाठी सगळ्याजणी जमलेल्या आहेत. एकाच दिवसात सगळे प्रोग्राम असल्यामुळे अगदी लवकर फटाफट सगळे कार्यक्रम आम्ही करून घेत असतो. तर ह्याच ह्याच प्रकारे आमचंसुद्धा लग्न झालं होतं आमच्या गावाकडे. तर फुल धमाल असते, एकाच दिवसात सगळं असतं, पण मजा येते. ते दिवस अगदी अस्मरणीय असतात. तर इथे हळदीचा कार्यक्रम चालू आहे. बहिणी वगैरे सगळे आता रोहनला हळद लावून घेत आहेत. पूनम आणि रोहनची हळद इथे पार पडत आहे. इथे सगळा गोतावळा जमा झालेला आहे मुला मुलीला हळद लावण्यासाठी. तर आज आहे आमच्या रोहन आणि पूनमची हळद. तर आम्ही फुल धमाल करतोय, हळद लावतोय. मा बाजूला हळद खेळण्याची सुद्धा धमाल चालू आहे. पण जेवढा व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर करता येतोय तेवढा मी करते. तर आमच्याकडे अशा पद्धतीची लग्न होतात, तर तुमच्याकडे कशी होतात हे सुद्धा तुम्ही मला कमेंट करून कळू शकता. तर इकडे हळद चालू आहे आणि लगेच बाजूलाच जेवणाचा प्रोग्रामसुद्धा चालू आहे. हळद आणि जेवणं झाली की मग सुरू होणार आहे लग्न सोहळा. तर लग्न सोहळ्याआधी असते मस्त छान मिरवणूक, तर ती सगळी तुमच्याबरोबर मी शेअर करणार आहे.
आत्ताच हळदीचा कार्यक्रम वगैरे झालेला आहे आणि आता काही वेळातच लग्न वगैरे लागणार आहे.
तर लग्न लागण्यापूर्वी ही आहे नवरदेवाची मिरवणूक. तर मिरवणुकीमध्ये आम्ही मस्त डान्स करतोय.
माझ्या पोऱ्या आयुष्याचं राणी पहिलं पान तू, एका नजरेत घायाळ करते माझी जान तू.
लग्नामधला शेवटचा कार्यक्रम म्हणजे मुलीची बोळवण असते. तर मुलीची बोळवण इथे चालू आहे. आईला वाटतं तिच्या चक्कर आली आहे म्हणून सगळे त्या मुलीला समजवत आहेत. आणि आता आम्ही काही वेळातच पोचणार आहे वरातीच्या ठिकाणी. तर राहुलचा बड्डे आहे, तो सेलिब्रेट दोन तीन वेळा झालेला आहे. तर एक व्हिडिओ माझ्याकडे आहे, तो मी तुमच्याबरोबर शेअर करते.
मंदिरासमोर वरात तिथे चालूच आहे. आम्ही पुढे आलेलो आहोत कारण सकाळी पहाटे उठल्यामुळे थोडा त्रास होतोय. तर आता मस्त आराम वगैरे करणार आहे. त्यांचे एंट्रीचे वगैरे प्रोग्राम होतीलच. तर दुसऱ्या दिवशी सकाळी आम्ही उठलेलो आहोत सात वाजता. एकदम सुंदर असं हे वातावरण एकदम मस्त भारी वाटतंय आणि या सुंदर वातावरणामध्ये आता ट्रेकिंग करायला जायचं आहे. आमच्या गावाकडे इतकं सुंदर असं वातावरण आहे की जसं वाटतंय की जणू काही आपण एखाद्या रिसॉर्टवरतीच राहायला आलो आहे आणि ह्या सगळ्या वातावरणाचा अनुभव घेतोय. तर आमच्या लहानपणी आम्ही खूप धमाल केली आहे इथे. तर चला,
सकाळी सकाळी आम्ही चाललोय ट्रेकिंगसाठी. सकाळचे साडेसात वाजले. चला, कुठून जायचं पण? हा, तिथून जायचं.
पहिल्यांदाच मी तुमच्याबरोबर शेअर करत आहे माझ्या गावाकडचा सगळा परिसर. तर टेकडीवरती किंवा डोंगरावरती गेल्यानंतरसुद्धा मी तुम्हाला वरतून आमचं गाव कसं दिसतंय, खूप सुंदर असं दिसणार आहे वरती गेल्यानंतर. तर ते सगळं सीनरी तुम्हाला पाहायची असेल तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मी तर खूप एक्सायटेड आहे वरती जाण्यासाठी. तर वरती डोंगर चढायला सुरुवात करतानाच इथे ह्या सगळ्या शेळ्या दिसल्या. तिकडून कोंब कोंबड्याचं अरवणं अरवण्याचा आवाज येतोय. खूप भारी वाटतंय, मस्त वाटतंय. तर ही माझ्या भावाची शेती आहे. तर डाळिंब आमच्याकडे इकडे आता जास्तीत जास्त डाळिंबाची शेती आहे. आम्ही लहान होतो तेव्हा केळी असायच्या आणि द्राक्ष असायचे, पण आता द्राक्ष केळी आता बंद झाल्या आणि सगळीकडे डाळिंबाची शेती चालू झालेली आहे. आणि आम्ही फायनली सुरुवात केलेली आहे डोंगर चढायला. तर माझ्या वडिलांचं वय आहे शहात्तर वर्ष आणि शहात्तर वर्ष असतानासुद्धा ते एवढ्या फटाफट चढतायत डोंगर आणि ते त्यांच्या जुन्या आठवणी मला सांगतायत, तर ऐका.
मी ना आमच्या लहानपणी, सुन ना सुन ना, इकडं अशी गुरं लावली, भाकरी बांधायच्या लहानपणी चौथी पाचवी.
हा हा
मग इकडं अशी गुरं सरत सरत ह्या पार आहे पाथरात दिवसभर मग ती खिचडी खायची.
हा हा तिकडे बघ ना, डोंगरावरती हे लाईन्स आहेत.
पॉवर.
सकाळचं सुंदर वातावरण एकदम भारी मस्त वाटतंय आणि वरती जाऊन आम्ही काय करणार आहे तर ते पाहण्यासाठी नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
काहीच
लहानपण आठवतंय, लहानपण हाय ना अण्णा? लहान असताना खूप आम्ही मजा करायचो, डोंगरावर चढायचो. आता पाच मिनिटात चढते मी, पाच मिनिटात.
बाबा पडायला लागले.
येस, बाबा खाली आहेत, बाबांना घे खाली.
तर वरतून हा सुंदर नजारा तुम्हाला दाखवते. ही बॅकसाईड आहे आणि आम्ही आता अर्धा डोंगर चढलेला आहोत, अजून अर्धा डोंगर चढणं बाकी आहे. तर अगदी पाच मिनिटाच्या अंतरावरतीच आहे वरती पूर्ण प्लेन, तर तिथपर्यंत जाणार आहे आणि त्याच्यावरती पुन्हा डोंगर आहे. आणि अण्णांचं म्हणणं आहे की तिकडे जायचं आहे, तर बहुतेक मी जाणार नाही पण ते नक्कीच जातील. तर फायनली आम्ही वरती पोचलेलो आहोत.
तर त्या शिखरावर जायचे आज.
आता तुम्हाला दाखवते मी फायनल व्ह्यू माझ्या माहेरचा. तर बघा समोर हे धरण एकदम मस्त, आणि इकडे अजून वरती जायचं आहे आम्हाला. खूप भारी आहे सगळं. तिकडे डोंगर आहे पण तिकडे नाही जाणार आहे आम्ही, इथपर्यंतच. तर लहान असताना आम्ही नेहमी यायचं काकांबरोबर वगैरे, तर फुल मज्जा करायचं. आज मी आली प्रथमेश आणि माझ्या पप्पांबरोबर. धरण पूर्ण भरलं अण्णा?
अगं सांडे वाटत पाणी निघाले पूर्ण हे.
ओ,
डोंगरावरती आल्यानंतर खूप फ्रेश सुंदर वाटतंय. तर काही आसन्स मी इथे करत आहे. तर योगा डे अगदी जवळ आलेला आहे. तर तुम्हाला सर्वांना माझं असं सांगणं आहे, सगळ्यांनी योगा करा, स्वस्थ राहा, हेल्दी राहा. माझे वडील शहात्तर वर्षाचे आहेत तरीसुद्धा ते इतके हेल्दी आहेत, कारण रोज सकाळी उठून ते योगा करतात, वॉकिंग करतात. त्यामुळे तर
इकडंच फोटो.
ते तिकडे अण्णा वरती वरती जाऊन आले पुढच्या डोंगरावर पण दिसले.
हेल्दी राहायचं असेल तर नक्कीच योगा करा.
आणि इथे मी करते योगासन.
आमच्याकडे डोंगराच्या कडेला आदिवासी म्हणजेच ठाकर लोक राहतात आणि त्यांची कोणाची तरी पूजा आहे, तर त्याचा स्पीकरचा हा आवाज आहे. तर सकाळचं सुंदर वातावरण आम्ही फुल एन्जॉय केलं आहे, योगा केला आहे, फुल धमाल केली.
कुठे आहे मोर?
तर फ्रेंड्स, तुम्हाला जर हेल्दी राहायचं असेल तर नक्कीच मी म्हणेल योगा करा आणि स्वस्थ आणि मस्त राहा.
कुठं दिसला तर दाखव मला. आवाज तर मला पण आला होता.
तर चला आता आम्ही चाललेलो आहोत खाली आणि खाली जायला तर एकदम फास्ट आम्ही पटापट चाललो आहे. तर आम्ही खूप मोठा राऊंड मारला आहे आणि आलेलो आहोत काकांच्या शेतावरती. तर माझ्या वडिलांची, काकांची, यांची सगळ्यांची डाळिंबाचीच बाग आहे किंवा शेती आहे. तर खूप छान वाटतं आहे, मस्त वाटतं आहे. तर पप्पांच्या शेतातून काही डाळिंब मी नेणार आहे, पण आता सध्या आम्ही इथे काकांच्या शेतात आहे, कारण त्यांचं डोंगराच्या कडेलाच आहे शेत. तर आता आम्ही नानांच्या घरी आलेलो आहोत. रखमा नाना आहेत हे आणि त्यांच्या इथे दोन दोन डॉग्स आहेत. तर प्रथमेशला खूप मजा आली आहे तिथे. आता प्रथमेश जेवण वगैरे करणार आहे आणि त्याची मावशी म्हणजेच माझी कझन सिस्टर नूतन हिच्याबरोबर तो चाललेला आहे वॉटरफॉलकडे. तर हा छोटासा वॉटरफॉल आहे, छोट्या छोट्या मुलांना इथे स्विमिंग करण्यासाठी हे दोघे घेऊन आलेत. मी घरीच आहे. आम्ही दोन दिवसच गावाला होतो, खूप मजा आली. लग्नामध्ये सगळे नातेवाईक भेटले, खूप छान. रोहन आणि पूनमचं लग्नसुद्धा खूप सुंदर झालेलं आहे. फार धमाल केली आम्ही, डान्स वगैरे केले. त्यानंतर दुसऱ्या दिवशी ट्रेकिंग केली आणि गावचा फुल एन्जॉय केला. आणि आता आम्ही निघालेलो आहोत रिटर्न छत्रपती संभाजीनगरला. तर फ्रेंड्स, तुम्हाला आमचा हा व्लॉग आवडला असेल माझ्या माहेरचा तर नक्की लाईक करा, तुमच्या फ्रेंड्समध्ये शेअर करा आणि समोरील बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन नवीन व्हिडिओज व्लॉगचे नोटिफिकेशन मिळत राहतील. तर भेटूयात अशाच नवनवीन व्हिडिओबरोबर. Thank you, bye bye.